मित्रांनो, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग आता पुण्याला थेट जोडला जाणार आहे, कारण एम एस आर डी सीचा हा प्रकल्प ठरणार आहे गेम चेंजर. कसा असणार आहे हा प्रकल्प हे डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या ठिकाणी उड्डाणपूल जो आहे तो अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर मार्गे समृद्धी महामार्गाला जोडण्यात येणार आहे आणि हा प्रकल्प राज्य शासनाकडून नुकताच याला हिरवा कंदील दाखवण्यात आला आहे. हा उड्डाणपूल पुणे जिल्ह्यातील केसनंद गावामधून सुरू होईल आणि पुढे पुणे शिरूर अहमदनगर राज्य महामार्गाला जो समांतर पद्धतीने हा नवीन मार्ग जोडला जाणार आहे. मित्रांनो, कालच आपण यावर व्हिडिओ बनवला होता, परंतु आणखीन यामध्ये डिटेल माहिती मिळाल्यामुळं हा पुन्हा आपण एक डिटेलमध्ये हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. दरम्यान हा समृद्धी महामार्ग आता पुण्याला जोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला आहे आणि या एम एस आर डी सीच्या माध्यमातून पुणे आणि शिरूर दरम्यान एक सहा पदरी उड्डाणपूल तयार केला जाणार आहे. या प्रकल्पामुळे समृद्धी महामार्ग पुण्याला जोडला जाणार असून याचा पुणेकरांना मोठा फायदा होणार आहे. हा सहा पदरी उड्डाणपूल या प्रकल्पामधील मुख्य केंद्रबिंदू असेल आणि या प्रकल्पामुळे समृद्धी महामार्ग पुण्याला जोडला जाणार असून याचा पुणेकरांना फायदा होईल. हा सहा पदरी उड्डाणपूल पुणे ते शिरूर दरम्यान त्रेपन्न किलोमीटर लांबीचा उड्डाणपूल हा तयार होणार आहे. हा उड्डाणपूल अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर मार्गे समृद्धी महामार्गाला जोडण्यात येणार आहे. या प्रकल्पाला राज्य सरकारकडून नुकतंच हिरवा कंदील दाखवण्यात आला आहे आणि हा उड्डाणपूल पुणे जिल्ह्यातील केसनंद गावामधून सुरू होईल. मित्रांनो, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या चार विभाग परस्परांना जोडणारा आणि महाराष्ट्राला समृद्धीचा द्योतक असणारा समृद्धी महामार्ग प्रकल्प आता पुण्याला जोडला जाणार आहे. मुंबई ते नागपूर या दोन शहरांना कनेक्ट करणारा समृद्धी महामार्ग सातशे एक किलोमीटर लांबीचा आहे. या महामार्ग प्रकल्पाचे बहुतांशी कार्य पूर्ण झाले असून जवळपास सहाशे पंचवीस किलोमीटर लांबीचा महामार्ग सध्या वाहतुकीसाठी खुला आहे. या प्रकल्पाचा पहिला टप्पा म्हणजेच नागपूर ते शिर्डी पाचशे वीस किलोमीटर लांबीचा हा डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सुरू करण्यात आला होता. केसनंद गावातून सुरू होणारा हा प्रकल्प म्हणजे हा पुणे शिरूर नगर राज्य महामार्गाला समांतर पद्धतीने नवीन सहापदरी उड्डाणपूल मार्गाची निर्मिती केली जाईल, ज्यामध्ये त्रेपन्न किलोमीटरचा हा उड्डाण मार्ग शिरूरपर्यंत तयार केला जाणार आहे आणि या प्रकल्पासाठी तब्बल सात हजार पाचशे पंधरा कोटी रुपये एवढा खर्च येणे अपेक्षित आहे. या प्रकल्पामुळे समृद्धी महामार्ग महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानीला अर्थातच पुण्याला जोडला जाणार आहे आणि या प्रकल्पामुळे पुणे नगर मार्गावरील वाहतूक कोंडी कमी होणार आहे असा विश्वास आपण व्यक्त करूया. आणि मित्रांनो, असे प्रोजेक्ट झाल्यानंतर याचं भूमी अधिग्रहण ह्या स समस्या असतात, त्या पूर्ण झाल्यानंतरच कुठलाही प्रकल्प पूर्ण होतो. आपण पाहतो की यापूर्वी चालू झालेला शक्तिपीठ महामार्ग तसेच सुरत ते चेन्नई महामार्ग हा देखील अद्यापपर्यंत पाहिजे त्या डेव्हलप स्थितीत नाही आहे. म्हणून बघूया आता याचे काय अपडेट येतात, तर त्यानुसार पुढील अपडेट.